नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी परिसरात फॅशन दागिने निर्मितीचे दालन खुले. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे केंद्र सरकारच्या गुरु शिष्य हस्तशिल्प प्रशिक्षण योजनेतून हुपरी येथील चंद्राबाई शेंडोरे महाविद्यालयात दागिने निर्मिती प्रशिक्षण वर्गाची सुरुवात झाली आहे. या प्रशिक्षणाने हुपरी परिसरात फॅशन ज्वेलरीचे नवे दालन खुले होणार असल्याची माहिती हुपरी चांदी हस्तकला उद्योग विकास फाउंडेशनचे संचालक मोहन खोत यांनी दिली आहे. या प्रशिक्षण शिबिरासाठी 30 महिलांची निवड करण्यात आली असून 2 महिने चालणाऱ्या या प्रशिक्षणामध्ये तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून नवनवीन फॅशनचे दागिने बनवण्याचे प्रात्यक्षिकासह प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यामध्ये वेगवेगळे नेकलेस, हार, झुबे, नथ, ठुशी, बांगड्या, पैंजण आदी प्रकारचे दागिने बनवण्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच या महिलांना दररोज 300 रुपये विद्यावेतनही देण्यात येणार आहे. प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्यांना शासकीय प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. त्या आधारे स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी 2 लाख रुपयांचे कर्ज बँका देतील. यामध्ये 50,000 अनुदान मिळणार आहे. तयार झालेले दागिने देशभर विक्री करण्यासाठी देशात कोठेही सुरू असलेल्या हस्तकला प्रदर्शनामध्ये मोफत स्टॉल देखील या महिलांना मिळणार आहेत. त्याशिवाय प्रदर्शनस्थळी जाण्या येण्यासाठी AC railway ticket, राहण्या जेवणाचा खर्च केंद्र सरकार देणार आहे. अशा प्रकारचे प्रशिक्षण शिबिर प्रथमच हुपरी शहरात आयोजित केले आहे. या प्रशिक्षणाचा लाभ घेतलेल्या महिला आपल्यासह इतर महिलांनाही प्रशिक्षण देतील व स्वयंरोजगार उभा करून आपला व समाजाचा विकास करतील, अशी आशा शेवटी खोत यांनी व्यक्त केली आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
नमस्कार, मी आरती जयंत देशमुख. मी इथेच हुपरीमध्ये राहणारी एक विद्यार्थिनी आहे, कॉलेजमध्ये जाणारी. सध्या इथं सरकारने एक नवीन कोर्स, जे काय आपण बघत असतोय की जिल्हा पातळीवर आपण किंवा मोठ्या मोठ्या शहरामध्ये आपण कोर्स अरेंज करत असतोय, पण आता पहिल्यांदा हा कोर्स आलेला आहे की तो गाव भागात आलेला आहे. त्यामुळे मी पहिला सरकारचे आभारी मानेन. आणि इथं क्राफ्ट ज्वेलरी, इमिटेशन ज्वेलरी जी आहे, त्यामध्ये आम्हाला बऱ्याच प्रकारच्या ज्वेलरी इथं बघायला मिळतात. जे काही फॅन्सी ज्वेलरी आता ट्रेंडिंगमध्ये जे आहेत, त्या ज्वेलरी आता आपण बघत आहोत. त्यामध्ये कोल्हापुरी साज आहे, ठुशी आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे आपण इयरिंग्स वापरतो, जे ब्रेसलेट म्हणतो आपण, मिरर ज्वेलरी आपण वापरतो, या नवीन नवीन प्रकारचे जे काही मॅडमांनी शिकवले ते चांगले, अतिशय उत्तम प्रकारे मॅडमांनी शिकवलेलं आहे आणि ह्याचा नक्कीच आपण पुढे जाऊन आम्ही वापर करणार आहोत. तसेच अनेक लोकांना ज्या काही बायका